समितीने पवित्र दीक्षाभूमी येथील अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शन रद्द केलं आहे आणि लवकरच अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शनमुळे जो खड्डा झालेला आहे तो खड्डा सरकारच्या मार्फत आम्ही बुजून पूर्ववत करणार आहोत. या पवित्र दीक्षाभूमीला कोणीही बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये. मागील 6 महिन्यामध्ये दीक्षाभूमीला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या दीक्षाभूमीला सातबारा नाही, या दीक्षाभूमीमध्ये दीक्षाभूमी हे नाव नाही, दीक्षाभूमीचे ट्रस्टी इतर समाजाचे आहेत आणि आता अशा प्रकारची अफवा पसरवली जाते की जे आंदोलक आहेत 1 जुलैचे त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यासाठी समितीने पत्र लिहिलं आहे. समिती ही नेहमी समाजाच्या सोबत होती आणि समाजाच्या सोबत राहील. काही संघटना मुद्दामून दीक्षाभूमीला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना मुळात दीक्षाभूमीचा विकास नको आहे. PWD department, engineers, social welfare हे जरी अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शनच्या बाजूने होते तरी आम्ही समाजाच्या भावना ओळखला आणि सरकारने रद्द करण्यापूर्वीच आम्ही काही दिवसापूर्वी हे अंडरग्राऊंड कन्स्ट्रक्शन रद्द करण्याचा निर्णय घेतला होता आणि तशा प्रकारचं पत्र आम्ही वर्तमानपत्रांना दिलं होतं. समिती ही नेहमी समाजासोबत होती आणि समाजासोबत राहील.